तर राज्यामध्ये पुढील चोवीस तासांसाठी अलर्ट देण्यात आलाय. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. तर कोकण पट्टीसह मुंबईमध्ये प्रचंड पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील दोन ते चार दिवस गुजरात आणि महाराष्ट्रात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. समुद्र किनारी भागातील मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. तर गेल्या चार दिवसांपासून राज्यभरात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी आपण पाहतोय. मच्छीमारांना काय सूचना देण्यात आल्यात आपण पाहूया. खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाणं पूर्णपणे टाळावं. लहान बोटींचा वापर टाळावा. किनाऱ्याजवळच मासेमारी करा. सुरक्षेसाठी आवश्यक ती साधनं जवळ बाळगावीत. किनाऱ्यावरील होड्या आणि बोटी सुरक्षित स्थळी हलवाव्यात. हवामान खात्याचे अपडेट्स नियमितपणे तपासत राहावेत, अशा सूचना मच्छीमारांना देण्यात आल्या.